हॅलो फ्रेंड्स, तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि फ्रेंड्स, तर मी आज दाखवणार आहे आमच्या घरी कोणकोणती भाज्या आहेत, फळं आहेत. आणि तर तुम्ही ही पाहताय छानपैकी पालक म्हणजे चवळीची भाजी, जी गावठी चवळी असते ती आहे. त्याच्यानंतर आहे तिकडे आळूवडीची पानं, हे आहे पपईचं झाड आणि केळे आलेले आहेत, ते आता आम्हाला कट करायचे आहेत.
ते पकडणार आहे. राहू दे त्यांना उघड्यात सांगितलं मी.
मस्त तयार झालेले आहेत. दोन केळे तर पिकलेले सुद्धा आहेत त्याच्यावरती, तर केळे काढून घ्यायचे आहेत.
बॉडी
तर आम्ही सगळे चाललो आहे मुंबईला.
ते कडू असेल तर काय ठेवणार तसेच.
बघा, दोन केळे जे आहेत ते पिकलेले आहेत मस्तपैकी, खूप टेस्टला छान लागतात केळी. काही दिवसापूर्वीच एक अजून केळ होती, ती तोडलेली होती. तर अशा पद्धतीने जेव्हा केळी येतात तेव्हा जड होऊन केळ असते ते खाली पडत असते, तेव्हा मग
मला वाटतं बाहेरच जाईल.
हे सपोर्ट म्हणून लाकडू लावावं लागतं
तू तर बाहेर गेली.
अशा पद्धतीचं. त्याच्यामुळे केळ जे आहे ते बॅलन्स राहतं झाडावरती. आणि केळी कापताना मोस्टली व्हाईट कपडे नाही घालत, कारण केळीचं चीक जे आहे ते कपड्यांवरून जात नाही.
पकडे खाली.
तर पप्पांचं जे आहे केळी जे आहे ते झाले काढून, आता बघू शकता. आता हे सगळे केळे जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. आणि केळे काढताना पडला, त्याच्यामुळे दोन केळे खराब होऊन गेले, म्हणजे तुटले गेले.
दिसतच नाही.
त्याच्यानंतर केळे पूर्ण साफ करावी लागते आणि तोडून टाकावी लागते. तर फ्रेंड्स, आज इथे तेजसला सुद्धा पप्पांनी कामाला लावलं आहे. आणि इथे चिक्कू भरपूर आले, दोन्ही झाडांवर चिक्कू आले. दोन चिक्कूची झाडं आहेत आणि दोन्हीही असले भरलेले आहेत. आणि आम्ही बरेच चिक्कू काढले, म्हणजे 10-15 किलो असे चिक्कू आम्ही काढून घेतलेले आहेत. इकडे वांगीचं झाड आहे, बघू शकता. व्हाईटवाले वांगी जे आहेत ते सुद्धा झालेले आहेत. चहाची पात जी आहे ती मस्त झाली आहे. त्याच्यानंतर इथे आंबा आहे आमच्याच कुडणामध्ये, इथे परसा बोलतात काही लोक, आमच्या इकडे कुडण बोलतात.
आई, हा आंब्याचा आंबा आहे की कलम आहे?
तर त्याच्यामध्येच आमचे फणसाचे आणि आंब्याचे झाडं होते.
हापूस आंबा वाटत नाही.
फणसाचे आम्ही दोन्ही झाडं कापून टाकली, कारण खूप उंच वाढत होतं. आणि आंब्याचं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये चिकूचं सुद्धा आहे इकडे सुद्धा. तर इकडे सुद्धा चिकू झाले आहेत खूप सारे आणि आंबे सुद्धा झाले आहेत.
आणि आमच्याकडे पेरूचे सुद्धा 2 झाडं होते, ते सुद्धा खूप मोठे झालेले आणि घरावरती त्याच्या फांद्या येत होत्या, त्याच्यामुळे तोडून टाकलेत. आणि करीपत्त्याची बरीच झाडं असेच बी पडून जे रुजतात तसे रुजलेले होते.
तुम्ही हा पकडलेला, मला काय माहिती
आणि इथे आता आई जे आहे केळे कट करते.
आहे.
अशा पद्धतीने कट करून ठेवून दिले तरी आपल्या केळी जे आहे ते पिकतात. तसंच फ्रेंड्स, कच्च्या केळ्यांची भाजीसुद्धा खूप छान होते आणि फ्राय करूनसुद्धा खूप छान लागतात. फ्रेंड्स, गावी गेल्यावर ही मजा असते, खायला प्यायला अशा छान गोष्टी मिळतात आणि ओरिजिनल विदाऊट एनी खताच्या अशा आपल्या फक्त मेहनत केली पाहिजे.
काय ते काय येते धर.
मेहनत केल्यावर ऑब्व्हियसली मिळतंच, पण खूप छान वाटतं. मस्त फ्रेश फ्रूट, एकदम फ्रेश तुम्ही बघू शकता. तर आमच्याकडे अशाच भाज्या आणि पावसाळ्यामध्ये तर खूप मिरची असते, पालक, तोंडली, तोंडलीचं सुद्धा झाड आहे, पण आईनी कापून टाकलं, म्हणजे आता ते हळूहळू मोठं होतं आहे. तर आता तोंडली नाही आहे त्याच्यावर. पावसाळ्यामध्ये खूप तोंडली असतात, पूर्ण झाड भरलेलं असतं. आणि बऱ्याच अशा गोष्टी लावल्या जातात. काकडी असते, ट्विन्स, बेबी बनानाज आहेत ट्विन्स.
पाडले सगळे. भेटत ना तुम्हाला. हे घ्या, मी काढते.
त्यानंतर फ्रेंड्स, आमच्या जिथे आंब्यांची झाडं आहेत तिथेच आहे चिंचेचं झाड.
ते बघा समोर.
तर मी तिथून जाऊन चिंच घेऊन आले. मला चिंच खायला खूप आवडतात. तर 4 ते 5 चिंच मिळाल्या, अजून पडल्या होत्या पण खाली पडल्या, त्याच्यामुळे कुठेही गेल्या सापडल्याच नाही. तर त्यानंतर आम्ही आलो घरी आणि पुन्हा काढले चिक्कू. चिक्कू काढल्याच्या नंतर 2-3 वेळा पाण्यातून धुवून घ्यायचे, कारण त्यांचा चीक असतो खूप सारा.
सुकला तो पिकून.
आणि अशा 3 पाण्यांमधून चिक्कू जे आहेत ते आम्ही धुवून काढले.
चिकूचं चीक जे असतं ते खूप असतं व्हाईट कलरचं आणि सर्व जर असेच ठेवून दिले तर दुसऱ्या चिकूंना असं एकमेकांचा चीक लागतो. त्याच्यामुळे आई पहिल्यापासून चिकू काढल्याच्या नंतर पाण्यात टाकते आणि साफ धुवून घेते आणि 2-3 पाण्यातून धुतल्याच्या नंतर एका जाळीमध्ये ठेवून देते. बघू शकता, सर्वात मोठा साईजचा चिकू आहे हा. आणि मग असे जाईत ठेवून त्याच्यावरती पाणी ओतून चिकू जे आहे ते सुकायला ठेवले जातात आणि मस्त छान फ्रेश चिकू तुम्ही पाहू शकता.
हो.
तर फ्रेंड्स, हे आहे आमचं होम गार्डन. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.